अहिल्यानगर जिल्ह्यातील सहकारी क्षेत्रात अग्रसर असलेल्या बुवासाहेब नवले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष आणि अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष माननीय श्री रमेशराव अण्णा जगताप यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने आयोजित सत्कार सोहळ्यास महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी शाल, पुष्पगुच्छ, खोबरे, खारीक, हार आणि घड्याळ देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी अगस्ती स्वीट होमचे संचालक संदीप मोरे तसेच राजू अण्णा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी रमेश अण्णा जगताप यांच्या सहकारी व शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाचे विशेष कौतुक केले. त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करीत उपस्थितांनी त्यांच्या कार्याला शुभ आशीर्वाद दिले. क्रांती न्यूजसाठी अकोले, सुनील शेनकर.